श्री योगी अवघड पीर जगदंबनाथ गुरु तपस्वी योगी अवघड पीर रामनाथजी यांच्या प्रमुख उपस्थितीत व तपस्वी योगी अवघड पीर रामनाथजी मुख्य संरक्षक, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ आशीर्वादाने महिला शक्ती संपर्क कार्यालय, हिम्मतनगर हनुमान मंदिर, मालेगाव कॅम्प, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र राज्य या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान महिला शक्ती पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. धीरज भैयाभाऊ बागुल, संदीप बोरसे, श्रीराम खैरनार, मानसी बागुल, निकिता बोरसे आदी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी संदीप बाळाभाऊ निंबाजी भुसे व मित्रपरिवार तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री योगी अवघड पीर जगदंबनाथ गुरु तपस्वी योगी अवघड पीर रामनाथजी यांनी उपस्थित महिलांना महिला शक्ती कसे कार्य करते याबाबत सविस्तर माहिती दिली. महिला शक्ती संस्था संस्थाचालक राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब जयस्वाल सर, राष्ट्रीय महिला अध्यक्ष अनिता सिंह मॅडम, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, बजरंगदास महाराज यांच्या शुभ आशीर्वाद ही संस्था स्थापन करण्यात आली. आपल्या देशातील सर्व विधवा माता आणि बहिणींसाठी सन दोन हजार वीस पासून महिला शक्ती आपल्या देशातील सर्व विधवा माता आणि भगिनींसाठी सहा गोष्टी पुरवत आहे. एक, विधवा जीवन पेन्शन. दोन, मोफत लाईट बिल. तीन, पाणी बिल. चार, मोफत सार्वजनिक बस आणि रेल्वे सेवा. पाच, त्यांच्या मुलांचे बावीस वर्षे मोफत शिक्षण. सहा, विधवा मातांसाठी घरांची उपलब्धता. भारतात पहिल्यांदाच महिला शक्तीने महिलांना आजीवन पेन्शन देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. महिला शक्तीने सर्व महिला शक्ती पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबांची जबाबदारी घेतली आहे, जे ही उदात्त कार्य पूर्ण समर्पण, सत्यता, प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ भावनेने करत आहेत. यावेळी महिला शक्तीच्या सर्व नियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आली आणि सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांचे आगामी प्रयत्नांसाठी मनापासून अभिनंदन करण्यात आले. दरम्यान महिला शक्ती संस्थेतर्फे माननीय सरपंच, सचिव ग्राम पंचायत रावळगाव मालेगाव यांना तीस ते पस्तीस एकर जागा कॅन्सर हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले.
हर हर महादेव. मी योगी अवघडपीर जगदंबनाथ गुरु तपस्वी योगी अवघडपीर रामनाथजी पंथाई. आज मी या मालेगावमध्ये एक हिम्मतनगर येथील हनुमान मंदिरात महिला शक्तीद्वारा जी शाखा ओपन करण्यात आहे, ही शाखा एक मुख्य शाखा म्हणून नेमण्यात आली आहे आणि या ठिकाणी आज महिला शक्तीद्वारे विधवा महिला पेन्शन योजना चालू करण्यात येणार आहे. आजचा त्याचा शुभारंभ झाला आहे आणि येणाऱ्या कालावधीत हे मोठ्या प्रमाणात कार्य होईल. आसपासच्या पूर्ण क्षेत्रात विधवा महिलांचा सन्मान पूर्ण वाढावा आणि त्यांना प्रत्येक गोष्टीची पूर्तता व्हावी यासाठी महिला शक्ती अग्रेसर आहे.
येणाऱ्या कालावधीत आपल्या इथे या महिला शक्ती सन्मानार्थ आपण एक मेडिकल कॉलेजचं निर्माण करतोय आणि एक कॅन्सर हॉस्पिटलचं निर्माण करतोय, जे की गेल्या पंधरा दिवसाच्या आधी महिला शक्तीला एक घोषणा करण्यात आली होती, एक हजार कोटीच्या खर्चांनी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटलचं निर्माण होईल. तर ते आहे गोंदियामध्ये, एक आहे मालेगावमध्ये आणि एक आहे अमरावती जिल्ह्यात चिखलेश्वर महादेव येथे. कॅन्सर हॉस्पिटल जागा आम्ही आता रावळगाव येथे नक्की केली आहे. म्हणजे आज आम्ही तिथेच चाललोय. तिथल्या ग्रामपंचायतला आज आम्ही अर्ज करतोय आमच्या महिलाद्वारे की एक पस्तीस चाळीस एकर जमीनसाठी, आणि ते निवेदन आम्ही घेऊन आता रावळगावला जातोय.
मी मानसी रवींद्र बागुल, महिला शक्ती या संस्थेची पदाधिकारी. हिम्मतनगर मालेगाव कॅम्प येथे आपण एक कार्यालय टाकलंय. इथेच तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे जमा करायचे आणि इथेच फॉर्म वगैरे भरायचे.